चप्पल काढली.
चप्पल काढा.
हो मामा, तुम्ही या ना आता.
मामा, या.
वा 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 वा, घोषणा द्या.
मुख्य मुख्य तुम्ही
सावित्रीबाई फुलेंचा, राजमाता जिजाऊंचा,
क्रांतीज्योती सावित्रीमाईंचा, राजमाता जिजाऊंचा, छत्रपती शिवाजी महाराजांचा.
बेटा, आज तू सावित्रीबाईच्या वेशामध्ये होते, काय वाटतं तुला नेमकं? कसं वाटतं?
जसं की त्यांनी खूप मुली शिकवलं, पुढं केलं, त्यांना शिक्षिका बनवलं. त्या पहिल्या भारतातील शिक्षिका झाल्या. त्यांनी पुण्यामध्ये जेव्हा शाळा खोलली, त्यांच्यावर खूप चिखल वगैरे फेकून त्यांना त्रास देत होते, त्यांना शिकवायला जाऊ नव्हते देत. तेव्हा त्यांचे पती म्हणजेच महात्मा ज्योतिबा फुले यांना खंबीरपणे उभा राहून त्यांचे शिक्षण पूर्ण करून त्यांना शिकवायला पुण्यामध्ये शाळा खोलली. आणि राष्ट्रमाता जिजाऊ यांनी एक मुलगा, त्यांचा वीरपुत्र शिवाजी महाराज यांना जन्म देऊन त्यांना शिकवलं आणि आपला महाराष्ट्र घडवला. हे बोलून मी दोन शब्द बोलून मी आमचे धन्यवाद.
नागेश, माझं नाव नागेश हिवाळे. आम्ही एक समाजसेवक कार्यकर्ते आहे. आज या ठिकाणी जाधववाडी भागामध्ये आम्ही सावित्रीबाई फुले, राजमाता जिजाऊ यांच्या जयंतीनिमित्त या ठिकाणी आपण कार्यक्रम आयोजित केला होता. या ठिकाणी बरेचशा कार्यकर्ते, त्यानंतर महिला, नागरिक या ठिकाणी उपस्थित होते आणि या उपस्थितीच्या माध्यमातून भरघोस असं वाटलंय की आज खरं सावित्रीबाई फुले आणि राजमाता जिजाऊ या मातेला आमच्या माध्यमातून काहीतरी एक जनजागृती करून या ठिकाणी कार्यक्रम घेण्यात येत होता. तर आज या ठिकाणी सावित्रीबाई फुले या आज ज्यावेळेस शाळा शिकवण्यासाठी ज्यावेळेस जात होत्या, तर त्यावेळेस त्यांना खूप त्रास होत होता. आणि त्या ठिकाणी त्यांचे जे हे होतं की महात्मा फुले हे त्यांच्या पुढे खंबीरपणे उभे राहून आणि शिक्षण घेण्यासाठी त्यांना एक हे केलं, प्रोत्साहन केलं आणि आज ते खरंच एक भारतातली पहिली शिक्षिकाची जी आहे तर ती म्हणजे सावित्रीबाई फुले. आणि या ठिकाणी जर सर्व महिलांना शिकण्याचा अधिकार दिला असेल तर सावित्रीबाई फुलेंना दिलेला आहे. आणि या ठिकाणी आज राजकारण असेल किंवा समाजकार्य असेल किंवा शिक्षण झालेलं असेल, ज्या शिक्षक आज एवढं झाले, पायलट झाले असेल, हे झाले असेल, फक्त सावित्रीबाई फुले यांच्या ज्या शिक्षणाचा पाया महिलांसाठी जो पाऊल उचललेला तो उचललेला आहे, म्हणून आज या महिला सर्व हे झालेलं आहे. त्या ठिकाणी माझे जे जमलेले सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित होते त्यांचे मनापूर्वक आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
यांचा आज जयंती मी साजरी केलेली आहे. आम्हाला या ठिकाणी भरघोस प्रतिसाद मिळालेला आहे. म्हणजे प्रत्येक वार्डातील सर्वांनी येऊन आमच्या या कार्यक्रमाला आम्हाला सहभागी झालेले आहेत. ह्या सावित्रीबाईंनी जो आपल्या या समाजासाठी लढा दिलेला आहे, महिलांसाठी जो लढा केलेला आहे, त्यात त्यांचा खूप स्नेहाचा वाटा आहे. आज महिला जी शिकली, पुढे गेली, तिची प्रगती झाली, तर यामध्ये फक्त फक्त सावित्रीबाई यांचाच वाटा आहे. कारण सावित्रीबाई जरी नसत्या तर आज ही महिला या ठिकाणी पोहोचली नसती. आजची महिला पायलट, शिक्षिका, डॉक्टर अशा सर्व पदावर त्या रुजू आहेत आणि हे सर्व आमच्या सावित्रीबाईंनी केले. राष्ट्रमाता जिजाऊ यांनी पण आपल्या शिवाजी महाराजांसारखा लढाऊ शिवबा जन्माला घातला आणि आपल्या या देशाला चांगला शिवबांनी चांगला देश घडवला. असे आपले क्रांतीज्योती सावित्रीबाई आणि राजमाता जिजाऊ यांनी आपल्यावर केलेले जे संस्कार आहेत ते आम्ही पुढे रुजवत आहे की ही जी लहान मुलगी माझी भाग्यश्री आहे, तिने इतकं छान सूत्रसंचालन केलं. हे ती जर लिहिता वाचता आले नसते तर तिने ते पुढे केले नसते. असंच मी पण माझ्या मुलीला चांगल्या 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 पदावर नेण्याचा प्रयत्न करेल. आणि असं सर्वांनी, सर्व महिलांना माझे जाहीर आवाहन की कोणतीही महिला असो, गरीब असो, कोणती तिने तिच्या मुलीवर कोणताही अन्याय नाही होऊ द्यायला पाहिजे. चांगल्या चांगलं त्यांना शिक्षण दिलं पाहिजे, त्यांना प्रोत्साहन दिलं पाहिजे, पुढे नेण्यास आवृत्त केलं पाहिजे किंवा तुम्ही शिकली पाहिजे. मुलगी शिकली म्हणजे ती दोन्ही घरीचा उद्धार करते, एक आई वडिलांच्या घरचा आणि लग्न झाल्यानंतर सासू सासऱ्यांचा. तिला असा ती दोन दुहेर भेदभाव करत नाही ती. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवते.
ओके.